नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, well begun is half done. सुरुवात चांगली झाली ते महत्वाचं आहे, कारण चांगल्या सुरुवातीनंतर शेवट नक्की चांगला होणार असतो. दुर्दैवानं बऱ्याच जणांच्या बाबतीत ही गोष्ट खरी होत नाही. सुरुवात चांगली होते पण तरीही ध्येय गाठण्यात कुठंतरी मंडळी अपयशी ठरतात. आणि हे असं का होतं आणि हे असं जे होतं याच्यावर उपाय काय? नुसतं का होतं हे शोधण्यात काही पॉईंट नाही आहे ना, त्याच्यावर उपाय काय करायचा हेही आपण शोधायला पाहिजे आणि त्याचसाठी हा व्हिडीओ आहे. त्यामुळे व्हिडीओ शेवटपर्यंत पहा ही विनंती. तुम्ही क्रिकेट मॅच बघता का? टी ट्वेंटी, वन डे, याच्यामध्ये जे आता हे पॉवर प्ले वगैरे आले, पॉवर प्लेच्या आधी कसं होतं, म्हणजे जेव्हा मी क्रिकेट खेळायचो किंवा मी क्रिकेट जास्त पाहायचो त्या दिवसांमध्ये पहिल्या पंधरा ओव्हरमध्ये, एस्पेशली वन डे मॅचमध्ये पहिले पंधरा ओव्हर्स खूप इम्पॉर्टंट मानल्या जायच्या. या पंधरा ओव्हरमध्ये फिल्डर रिस्ट्रिक्शन्स कमी असतात. आजही पॉवर प्लेमध्ये तसंच असतं. सर्कलच्या आतमध्ये बरेच फिल्डर्स असतात आणि बाहेर दोनच असतात. जे बाउंड्री असते त्याच्या आत परत एक इनर सर्कल असतं, त्याच्या आतच असतात, बाकी बाहेर असतात. याच्यामुळं बॅट्समननी या सर्कलच्या बाहेर बॉल मारला की शक्यतो बाउंड्री किंवा सिक्स जाणार. तर हे शहाण्णवच्या वर्ल्ड कपमध्ये असेल, श्रीलंकेचा सनत जयसूर्या आणि रोमेश कालुवितरणा असे दोन ओपनिंग बॅट्समन होते. तोपर्यंत Jayasuriya was just an ordinary batsman or bowler. तिथून तो जो फुटला, त्यांनी एक नवीनच टेक्निक शोधून काढली, स्लॉग ओव्हर्स. म्हणजे मॅच संपताना ज्या गोष्टी घडायच्या त्या तेवढ्या जोरदार त्यांनी सुरुवातीलाच करायला चालू केलं. तुफान फटकेबाजी, किती पण फास्ट बॉलर असेल काही असेल, तेव्हापर्यंत क्रिकेटमध्ये कसं होतं की जरा फास्ट बॉलरला रिस्पेक्ट देऊन खेळलं जायचं. ही मंडळी दोघं आली आणि यांनी जे धुवायला चालू केले पहिल्या बॉलपासून, पहिल्या पंधरा ओव्हर्समध्ये जास्तीत जास्त रन्स करायच्या. जर पहिल्या पंधरा ओव्हरमध्ये शंभर दीडशे एवढ्या रन्स झाल्या तर पुढच्या पस्तीस ओव्हर्समध्ये मिळून जरी दीडशे रन्स केल्या तरी तुम्ही तीनशेच्या पार जाता. तीनशेच्या पार तुम्ही पहिली बॅटिंग असताना गेला की पुढच्या टीमला ते ऑटोमॅटिकली एक दडपण वाटायला लागतं. बस हेच त्यांनी टेक्निक अवलंबलं त्या काळी. Well begun is half done. सुरुवात चांगली झाली की पुढचं सगळं व्यवस्थित. हा well begun is half done जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या दोन जोडीनं ते सिद्ध केलं की well begun is half done. पण त्यांच्यातही असं व्हायचं कदा कधी कधी की हे दोघं आउट झाले की त्याच्यानंतर एक पाच दोन चार विकेट फटाफट फटाफट गेल्या की पाच सहा विकेट्स गेल्या आणि स्कोअर मात्र दीडशे दीडशेच. बऱ्याचदा आयुष्यातही हेच होतं की आपण सुरुवात करतो, सुरुवात दणदणीत करतो, मस्त ॲव्हरेज असतो सुरुवातीला, आपला रन रेट स्ट्राईक रेट जोरदार असतं आणि सुरुवातीनंतर हा जो असा आलेख गेलेला असतो तो हळू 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 असा होतो, असा होत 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 डिक्लायनिंगकडे जातो. तर असं का होतं?
असं होतं त्याच्यामध्ये सगळ्यात जे मला पहिलं वाटतं महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ध्येय क्लिअर नसतं. आपल्या डोळ्यासमोर एक स्पष्ट ध्येय नसतं. स्वप्न आणि ध्येय यांची आपण गल्लत केलेली असती. आपल्याला एखादं पायलट व्हायचं स्वप्न असतं आणि आपण पायलट होण्याच्या दृष्टीनं जी तयारी करावी लागते ती ध्येयच ठेवत नाही. मला विमान चालवायचं आहे, विमान चालवायचं त्यासाठी पायलट व्हायला पाहिजे ना. पायलट व्हायचं असेल तर मग त्याच्या परीक्षा द्यायला पाहिजेत, बॉडी तशी करायला पाहिजे, ॲज इन not belt, जे काही पायलटला आवश्यक असतं ते. चष्मा असेल तरी पायलटच्या ह्याच्यात रिजेक्ट होतं. उंचीत बसलं पाहिजे, अनेक गोष्टी असतात. मग या गोष्टी करण्यासाठी हे ध्येय जर आपलं क्लिअर असेल तर ध्येय क्लिअर ठेवणं गरजेचं असतं. कारण बऱ्याचदा सुरुवात अशी होते की सुरुवात ना बिगिनर्स लक म्हणतात त्याला, की सुरुवात जेव्हा करतो मुळात बऱ्याचदा असं होतं की कम्फर्ट झोन आपला असतो, त्यातनं आपण बाहेरच पडत नाही. एखादी गोष्ट ठरवलेली असती, करायची असती, कम्फर्ट झोनच्या बाहेर पडतच नाही आपण, त्यातच असतो. त्यामुळं जो पहिलं पाऊल टाकतो तो कम्फर्ट झोन भेदतो आणि त्याच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करतो, तो बिगिनर असतो, सुरुवातीचं असतं, त्याला बिगिनर्स लक त्याला साथ देतं आणि तो ते मिळवत जातो. पुढे जाऊन त्याची गडबड उडते आणि जर ध्येय स्पष्ट नसेल तर मग अपयश यायला सुरुवात होते. कारण सुरुवातीच्या काळात आपल्याला ना बऱ्याच गोष्टी सोप्या वाटत असतात, नवीनच करत असतो, करून बघूया, झालं तर झालं, त्या ह्याच्यात बऱ्याच गोष्टी करून जातो आपण. पुढं जेव्हा हे सगळ्या गोष्टी सिस्टीममध्ये यायला लागतात तरच त्या गोष्टी आपण जास्त चांगल्या पद्धतीने करायला लागतो. कारण सुरुवातीला एक्साइटमेंटमध्ये करत असलेल्या गोष्टी नंतर नंतर बोरिंग वाटायला लागतात. यासाठीच ती सिस्टीम लागते. मग ध्येय जर स्पष्ट असेल तर तो रोडमॅप आपला स्पष्ट होतो, तो क्लिअर असतो आपल्याला काय करायचंय. त्यामुळे ध्येय आपल्या समोरचं अतिशय स्पष्ट हवं. दुसरी गोष्ट जी आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचू देत नाही किंवा सुरुवातीनंतर गडबड होती ती म्हणजे आपल्याला वेळेचं व्यवस्थापन कुठेतरी गडबडतं. वेळ जी अत्यंत महत्त्वाची असती, ज्या वेळेचा उपयोग जास्तीत जास्त पद्धतीनं करून आपल्याला ध्येय गाठायचं असतं, आपण तिथे कुठेतरी गडबडलेलो असतो. सुरुवातीला मी म्हटलं तसं ती एक्साइटमेंट असती, गोष्टी करून बघूया, गोष्टी करायच्या असतात, त्यासाठी किती का वेळ लागेना. कधी कधी पटकन पण होऊन जातं, कारण आपण सोळा सोळा तास, अठरा अठरा तास त्यात देतो. जर आपण एखादा नवीन व्यवसाय चालू केलाय, उदाहरणार्थ हा व्यवसाय आहे, एखादं ॲप चालू केलंय जे ॲप ॲमेझॉनसारखं असेल, सॉरी झोमॅटोसारखं असेल, तर झोमॅटो काय करतं, सगळ्या रेस्टॉरंट्सना जाऊन ऑनबोर्ड करतं आणि त्यांच्याकडं त्यांच्या डिलिव्हरी स्वतः करतं, बरोबर आहे. आता हे ॲप असेल आपलं ज्याच्यामध्ये आपल्याला रेस्टॉरंट्सना ऑनबोर्डिंग करायचं आहे, उत्साहाच्या भरात असतो आपण, ॲप चांगलं पाहिजे, रेस्टॉरंटर्सना भेटूया, दिवसाचे अठरा अठरा तास काम करूया.
हळूहळू जास्त लोकं इन्व्हॉल्व्ह व्हायला लागतात. जास्त लोकं इन्व्हॉल्व्ह झाल्यावर त्यांच्या अपेक्षा वाढायला लागतात. मग आपला वेळ सगळीकडे पुरा पडत नाही. मग आपल्याला लागते टीम. आपण ती घेतोच असं नाही. मग आपला वेळ पुरा पडत नाही कारण टीम घेतलेली नसती, कारण आपल्याला अजून ते परवडत नसतं. मग वेळ गडबड व्हायला सुरू होती. एकाला दहाची वेळ दिली आहे, पुढच्याला अकराची दिली आहे. दहाच्या वेळेलाच आपण समजा उशिरा पोचलोय, ती मीटिंगच लांबली, अकराची वेळ अजून पुढे गेली, त्याच्या पुढच्या वेळेला दिलेली वेळ अजून पुढे गेली. मग कुठेतरी ना या कामं आपण जी ॲक्चुअल करायची असतात ती कामं त्या वेळेत होत नाहीत आणि मग जे आपण ध्येयापर्यंत पोहोचायचा आपला प्रवास असतो तो कुठेतरी मंदावतो. बरोबर आहे? तिसरी एक गोष्ट असती की आपले जे श्रम असतात, प्रयत्न असतात ना, याच्यामध्ये कुठं सुसंगती नसते किंवा ह्याला एक ना अ, व्यवस्थित पद्धतीनं आपण आखणी केलेली नसती. आज जसं आपल्याला रनिंग करायचंय, तर रनिंग करायचं तर रोज ठराविक वेळ, ठराविक अंतर आपल्याला रनिंग करायचं असतं. तेवढ्या तेवढ्या अंतर रोज आपण गेल्यानंतर मग आपण जाऊन जे आपल्याला मुख्य समजा हाफ मॅरेथॉन धावायची आहे, फुल मॅरेथॉन धावायची आहे, तर त्याच्यासाठी सुरुवातीला एक किलोमीटर, एक किलोमीटर काही दिवस, काही दिवस अकराशे मीटर असं करत करत वाढवायला लागतं ना. आपण जर पहिल्याच दिवशी दहा किलोमीटर धावायचं म्हटलं आणि पाच किलोमीटर नंतर दमून गेलो आणि त्याच्यानंतर अंगबिंग इतकं दुखायला लागलं की दुसऱ्या दिवशी आपण उठलोच नाही. मग दुसऱ्या दिवशी उठून सुद्धा आपण म्हटलं चल एकच किलोमीटर धावतो. तर त्याच्या पुढच्या दिवशी दोनच किलोमीटर धावतो. त्या पुढच्या वर्षी दिवशी परत अ, पाचच किलोमीटर धावतो. परत दमलो, परत कमी आलं. अशी जी इनकन्सिस्टन्सी असते, अनियमितता असते प्रयत्नातली, ती पण आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचू देत नाही, आपलं लक्ष गाठू देत नाही. त्यामुळं प्रयत्नातली जे सातत्य लागतं ते सातत्य फार महत्त्वाचं असतं त्याच्यामधलं. ते कुठंतरी आपण कमी पडत असतो, कमतरता असते त्याची. चौथं चौथं आहे ते म्हणजे अपयशाची आपल्याला भीती वाटत असते आणि साहजिक आहे, कारण नव्यानं प्रयत्न करत असतो आपण, आपल्याला काहीतरी गाठायचं असतं आणि त्याच्यामध्ये जर अपयश आलं तर आपण घाबरून जातो. ती भीती वाटत असते आपल्याला अपयशाची. अपयशानं नुसता सेटबॅक बसत नाही ना, बाकी पण गोष्टी असतात, कोण काय म्हणेल हे सगळं असतं आणि जो सेटबॅक बसतो त्याच्यामुळे आपण पुन्हा मागे गेलेलो असतो. आता परत सगळे प्रयत्न करायचे तर तेवढा उत्साह आणायला पाहिजे, मग आपण कंटाळतो. त्यामुळे अपयशाची भीती जेव्हा वाटायला लागते तेव्हा मला वाटतं याच्यात कुठेतरी ना अपयशाकडे एक वेगळ्या दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे. हे का आलं असेल त्याचं अनालिसिस करणं गरजेचं आहे. आणि मग का आलं असेल विचार केला की कुणामुळे आलं असेल पेक्षा कशामुळे आलं असेल हे विचार येतो त्याच्यामध्ये. मग कशामुळे आलं असेल तर ती त्याच्यावर सोल्युशन शोधलं जातं, बरोबर आहे ना. पाचवं, हां पाचवं एक आहे की ज्याच्यामध्ये मला असं नेहमी वाटतं की बऱ्याचदा ना सुरुवात करतो आपण, आपल्याला आपल्या ध्येयावर विश्वास असतो, आपल्याला स्वतःवर विश्वास असतो, आपल्याला माहिती असतं की आपण ही गोष्ट नक्की करू शकतो. पण जे आपल्या आजूबाजूला किंवा आपण आपलं ध्येय सांगितलं एखाद्याला की मी असं करतोय बरं का, अरे कुठं करत बसतोस हे, कोणीच सक्सेसफुल झालं नाही असं करून आजपर्यंत. असे आपल्याला निगेटिव्ह इन्फ्लुएन्सर्स भेटायला लागतात, जे आपल्याला पाय मागं ओढतात. कसं होतं ना, आपण नवीन नवीन सुरुवात केलेली असतो, कितीही स्वतःवर विश्वास असला, कितीही एखादी गोष्ट आपल्याला माहिती असते की आपण करूच शकतो, पण कोणीतरी आपल्याला दहा वेळा सांगायला लागलं ना किंवा दहा जण भेटायला लागले ना की अरे नको करू नको करू, तर आपल्याही मनात कुठेतरी आपल्याविषयी अविश्वास निर्माण व्हायला चालू होतो. आपल्यालाही वाटायला लागतं की नाही करावं, इतके लोक सांगतात काय मूर्ख आहेत काय लोक. पण याच्यात असं असतं की तीन प्रकारचे निगेटिव्ह लोक असतात ना. एक जे असतात ते बऱ्याचदा आपल्या घरातले असतात, जे आपल्या जवळचे असतात, त्यांची निगेटिव्हिटी येते काळजीतनं, त्यांना आपल्याविषयी खूप काळजी वाटत असते, त्यामुळे त्यांना वाटतं की आपण अपयशी ठरू नये. दुसरे जे निगेटिव्ह लोक असतात ना, हे लोक कशाला पण नाहीच म्हणतात, हे शंभर टक्के निगेटिव्ह असतात. हे यांना काहीही चांगलं सांगितलं तर आज सूर्य छान उगवलाय, हा आपण आता खूप उकडतंय, सूर्य उगवलाय त्याचा आनंद घे, खूप उकडतंय. तर असे लोक असतात, ते ते इंग्लिशमध्ये ज्याला ने-सेयर्स म्हणतात, तर ते नेसेयर्स असतात. आणि तिसरे असे असतात ना की ते त्यांनी प्रयत्न केलेला असतो, पण प्रयत्न करून ते अपयशी झालेले असतात. त्यामुळं काही जण काळजीपोटी आणि काही जण असूये असूयेपोटी, मत्सरापोटी म्हणत असतात की आपण करू नये, कारण त्यांची इच्छा असते मी नाही ना केलं करू शकलो, मग यांनीही नाही केलं पाहिजे. तर त्यातनं ते लोक निगेटिव्ह बोलत असतात. तर अशा या निगेटिव्ह लोकांमुळे सुद्धा आपण पाय मागे येत असतो आपला, त्यामुळे सुद्धा कुठेतरी आपण आपल्या ध्येयापासून लांब जात असतो. मग याच्यावर उपाय काय? कारण सुरुवात तर चांगली झाली आहे, आपली इच्छा चांगली आहे, आपल्याला करायचं आहे, आपल्याला जमतंय हे दिसतंय, आणि एवढं करून सुद्धा आपण जर ध्येयापासून कुठेतरी लांब जातोय, अजून नुसतंच पळतोय, कुठं पोचत नाहीये, मग याच्यावर उपाय काय करायचे? तर याच्यावर उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी जे आपलं ध्येय आहे ते स्पष्ट, सुस्पष्टता हवी ध्येयामध्ये. म्हणजे जे स्मार्ट गोल्स म्हणतात ना, पहिलं आपल्या ध्येयात सुस्पष्टता हवी, स्पष्ट गोल पाहिजे, आपल्याला दिसलं पाहिजे काय करायचंय. ते काय करायचंय कसं असतं? Smart goals. स्मार्टमध्ये काय येतं पहिलं? स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिलेटेबल आणि time time bound. Specific goal की मला जर माझ्यासाठी एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन यंदाच्या वर्षी दोन हजार एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीस सालच्या डिसेंबर महिन्यामध्ये पुण्या पुणे मॅरेथॉन होते, त्याच्यात मला भाग घ्यायचा आहे. किती किलोमीटर जायचंय मला हे नाही आता, पण मला भाग घ्यायचा आहे. डन. आणि ती पूर्ण करायची एकवीस किलोमीटर, बरोबर? किती महिन्यात? हा महिना चालू आहे सप्टेंबर, पुढच्या महिन्यापासून काउंट करूया ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षीचे अकरा महिने, कारण डिसेंबरमध्ये असते ती, अकरा आणि तीन चौदा महिने आहेत.
चौदा महिने माझ्याकडे क्लिअर आहे. बरं, हे जे स्पेसिफिक गोल आपण ठेवलंय हे गोल मेजरेबल आहे. कसं मेजरेबल आहे? तर आपण म्हटलंय मॅरेथॉन नुसती धावायची आणि पूर्ण करायची हे गोल नाही आहे आपलं, ते अर्ध मॅरेथॉन, त्याच्यामध्ये आपण एकवीस किलोमीटरचं अंतर ठेवलंय, जी अर्ध मॅरेथॉन आहे, त्याच्यामध्ये आपण डिसेंबर दोन हजार पंचवीसचा वेळ ठेवलाय, बरोबर? म्हणजेच आपण ते मेजरेबल आहे की आपण आता हे जे गोल ठेवलं हे मेजरेबल कसं करायचं याला, तर आपण जी प्रॅक्टिस करू त्यात रोज आपण किती किलोमीटर अंतर धावतोय, रोज किती धावू शकतो ओव्हरऑल, याचं आपण कुठेतरी मेजरमेंट करत असतो ना. आज काय एक किलोमीटर धावला, उद्या अकराशे, उद्या बाराशे, पंधराशे, जे काय असेल ते तेवढे तेवढे आपलं मेजरमेंट क्लिअर असतं, तेवढी प्रोग्रेस आपण मेजर करू शकतो, बरोबर आहे. त्यामुळे मेजरेबल आहे ते गोल. अचिवेबल आहे का? येस, चौदा महिने आहेत आपल्याकडे, चौदा महिन्यात व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर डेफिनेटली अचिवेबल आहे. रिलेटेबल, आपल्याशी रिलेटेबल आहे का? आपण धावू शकतो ना, आपल्यात ती कपॅसिटी आहे ना, का आपल्याला धावल्यानं काय दम लागतो, अजून काय प्रॉब्लेम्स होतात का, धाव काय आपल्यात काही गुडघ्यांना प्रॉब्लेम आहेत, घो आपले अँकल्सना प्रॉब्लेम आहेत, असं काही असेल, आपण धावू शकत नसलो तर ते रिलेटेबल नाही, मग आपण फायदा नाही ना ते गोल ठेवून आणि सगळं बाकीचं बरोबर असून. आणि त्याच्यानंतरचं आहे तर टाइम बाउंड, वेळेत पूर्ण होणार आहे ना ते, चौदा महिन्याचा कालावधी आहे, चौदा महिन्यात ते होणार आहे ना पूर्ण, मग काय हरकत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला गोल ध्येयांची आखणी करायला लागते, तेव्हा आपण कुठेतरी त्या ध्येयापर्यंत पोहोचतो. तर हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्यापुढे स्पष्टता हवी आणि स्मार्ट गोल्स हवेत. दुसरी गोष्ट असते की आपण हे करण्यासाठी ना एक रुटीन तयार करायला लागते, एक सिस्टीम तयार करायला लागते. मग अशी मी म्हणलं ना, एक सिस्टीम तयार करायला लागते. गोष्टी उत्साहात आपण करत असतो, पण त्याला जर सिस्टीमची जोड नसेल, शिस्तीची जोड नसेल तर कशाचा काही फायदा नाही. ती शिस्त अंगी बाणवायला हवी. शिस्त अंगी बाणवण्यासाठी रोज ती गोष्ट करत राहायला हवी. त्यातला एक छोटा पोर्शन का होईना करत राहायला हवं. आपण जेव्हा ध्येय आखतो, ध्येयापर्यंत जायचा आपला रस्ता पूर्ण माहिती असतो आपल्याला, किती खाच खळगे आहेत, किती वळणं आहेत, किती चढ आहेत, किती उतार आहेत, किती सपाटी आहे, कुठं डावीकडे वळायचंय, कुठं उजवीकडे वळायचंय, कुठनं रस्ते येऊन मिळणार आहेत, कुठनं रस्ते दोन फुटणार आहेत, त्यातला कुठला रस्ता घ्यायचा आहे, हे जेव्हा आपल्याला सगळं माहिती असतं तेव्हा त्याच्याबरोबर आपल्याला हेही माहिती हवं की या गोष्टी करण्यासाठी लागणारी शिस्त, या गोष्टी करण्यासाठी लागणारी सिस्टीम, या गोष्टी करण्यासाठी लागणारं रुटीन, या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. हे रुटीन, हे सगळं आपण सेट करणं गरजेचं आहे. जसं मगाचंच उदाहरण आहे की एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये मला जर पूर्ण करायची आहे तर रोज मला किती किलोमीटर धावायला लागणार आहे. मग ते धावण्यासाठी नुसतं किती किलोमीटर नाही, माझे वजन कमी करायला लागेल, मला सडपातळ व्हायला लागेल, तरीसुद्धा माझ्या पायात ताकद पाहिजे, माझ्यात ती ॲजिलिटी पाहिजे, मला दम रोखून ठेवता आला पाहिजे, माझा श्वास नाही लागला पाहिजे, मला खोकला नाही झाला पाहिजे.
कितपत पाणी चालतंय, या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज मॉनिटरिंग होत होत मला करत राहायला पाहिजे. मग त्याच्यासाठी मला कोणीतरी ट्रेनरची गरज आहे का? तर तो आपल्याला पाहिजे आहे की त्याच्या त्याची गरज आहे. आणि यातनंच पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे जेव्हा आपण ट्रेनर घेतो ना, अकाउंटेबिलिटी येते. ट्रेनर आणि आपण दोघं मिळून आपण एक जबाबदारी घेतो की हे करायचंय. ट्रेनर आपल्याकडून करवून घेतो, कोच आपल्याकडून करवून घेतो, आपण करत राहतो. त्यातनं एक जबाबदारीची जाणीव दोघांनाही असते आणि त्यामुळे ती गोष्ट पूर्ण होऊ शकते. त्यामुळे फक्त ट्रेनर असेल, ट्रेनर नसेल तर कोणीतरी आपले फ्रेंड्स आहेत किंवा एखादा ग्रुप आहे की जो आपण सगळेजण रनर्स आहेत, असे ग्रुप्स असतात की जे आपली तयारी करून घेतात मॅरेथॉनसाठी. तर असा ग्रुप जॉईन केला जिथे सगळेच त्या पद्धतीचे लोक आहेत, कोणी नाही म्हणणार, कोणी नकारार्थी लोक नाहीये. मग ऑटोमॅटिकली आपण मोटिवेटेड होऊन काम सुरू करतो. मगाशी बोलता बोलता मी बोललेलो की अपयश जेव्हा येतं तेव्हा अपयश कशा पद्धतीने स्वीकारायला हवं, की कशामुळं झालं ही गोष्ट. कारण असं होतं आपल्याला की आपण सुरुवात करतो, आपल्याला माहिती असतं आपण धावू शकतो, आपल्या ट्रेनरला माहिती असतं, आपण प्रॅक्टिसही करत असतो आणि एक दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर आपल्याला लक्षात येतं की नाही, अजूनही पाच किलोमीटरपेक्षा जास्तही धावू शकत नाही, तर एकवीस कधी धावणार आहे? मग का नाही करू शकत आहे बाबा? कुठं कमी पडतोय? आपल्यात तो स्टॅमिना कमी पडतोय का? आपल्या पायातली शक्ती कमी पडते का? ज्या गोष्टी कमी पडतायत किंवा आपल्यात कॅल्शियमचीच कमतरता आहे का, व्हिटॅमिनची कमतरता आहे का, दमतोय का आपण? तर याचा एक अनालिसिस करायला लागेल ना मग त्यावेळेस. मग तो अनालिसिस करायला लागतो की ओके, अपयश आलंय बरोबर आहे, तर अपयश हे टेम्पररी आहे, आपल्याला जायचंय लांबच जायचंय, तिथंच पोचायचंय. त्यामुळे हे जे टेम्पररी आज आलेलं अपयश आहे हे आजच आलं बरं झालं. ॲक्च्युअल मॅरेथॉन धावायला घेतलं आणि त्या दिवशी कळलं असतं तर की माझ्या अँकलला प्रॉब्लेम आहे आणि त्या दिवशी मी पाच किलोमीटरपेक्षा जास्त धावू शकलो नाही, तर आता माझ्याकडे वेळ आहे, जो प्रॉब्लेम आहे तो मी रेक्टिफाय करू शकतो आणि त्यातून बाहेर येऊन पुन्हा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे अपयशाकडे त्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे आपल्याला. लक्षात येते? I hope yes. Please comment करून सांगा लक्षात येत नसेल तर, राईट? त्यानंतर मगाशी मी सांगितलं ते होतं की अच्छा, हे जे तीन नंबरचा जो मुद्दा होता की आपण कोणाला ती अकाउंटेबिलिटीचा की कोच आणि आपण याचा आहे, तो तीन नंबरचा होता, बरोबर आहे. आणि चार नंबरचा जो होता तो अपयशाचा होता. मी थोडीशी गडबड केली असं दाखवताना, but that's okay, I hope you understand. तर आणि पाचवा मुद्दा जो आहे तो पॉझिटिव्हिटीचा आहे. बस सतत पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आणि आपण तसे राहत नसतो कारण आपण प्रयत्न करत असतो, आपण रोजची फेल्युअर्स बघत असतो, आपल्याला माहिती असतं काय अडचणी आहेत. त्यामुळे अशा लोकांच्या सहवासात राहायला हवं की जी पॉझिटिव्ह आहेत. आपल्या घरातले लोक असतात, काही झालं ना ते आपल्याला शिव्या घालू देत, पण त्यांना माहिती असतं की हा आपला माणूस आहे.
आपण आणि आपल्यालाही हे माहिती हवं की आपल्याला कधीही वाटलं, कधीही आपल्याला खचल्यासारखं वाटलं, अपयशी वाटलं तर आपण त्या माणसाकडे जावं. त्या माण-, तो माणूस आपल्याला धीर देईल. तर असं धीर देणारी माणसं ही, अ, जे आशेचे किरण घेऊन आलेली माणसं असतात, ही माणसं आपल्या आजूबाजूला पाहिजेत. कारण ही लोकं अक्षरशः यांच्याकडून ती होप आपण परत मिळवतो, जिद्द परत मिळवतो आणि पुन्हा एकदा कामाला सुरुवात करतो. त्यामुळे या माणसांना आपण धरून ठेवायला हवं. ही माणसं आपल्यासाठी, अम, ते हे असतं ना समुद्रामध्ये ते लाईफ बॉईज असतात, buoyants, buoyant I guess buoyant, की असे, अ, मोठे चौकोनी ठोकळे ठेवलेले असतात, निर्वात करून ठेवलेले असतात, त्यामुळे ते तरंगतात. आणि ते असे असतात ठोकळे की ते तरंगतात आणि त्याच्यामुळं समजा बुडत असेल समुद्रात तर त्याच्यावर तुम्ही चढून जाऊ शकता. ते तुमचा जीव वाचवतात, जीवरक्षक असतात ते तुमचे. आणि त्यातूनच लाईफ बॉय ही कन्सेप्ट आली, बी यू ओ वाय, ते B U O Y A N T असतात. तर तसे आपण बनू शकतो. म्हणजे ते जे लोक आहेत त्यांना ते असले की आपल्याला ते लाईफ सेवर असतात आपल्यासाठी. तर अशी लोकं, अशी पॉझिटिव्ह लोकं आपल्या आजूबाजूला हवीत. एवढ्याच गोष्टी मला वाटतात की आपण जेव्हा सुरुवात करतो चांगली आणि तिथपर्यंत पोहोचू शकत नाही तेव्हा आपल्यात काय कमी पडतंय, कुठं आपण लॅक करतोय याच्यापैकी, त्या गोष्टी आपल्याला ओळखता यायला पाहिजेत की आपली ध्येय स्पष्ट नाही आहेत का अजून, आपल्याला काय ध्येय अजून व्यवस्थित करायला पाहिजेत का, स्वप्न आणि ध्येय याच्यामध्ये कुठेतरी आपण गल्लत करतोय का, तो पण महत्त्वाचा मुद्दा आहे, ते आपण बघायला हवं. आपण अपयश कशा पद्धतीने घेतोय ते बघायला हवं. आपण प्रयत्नात कुठं कमी नाही पडत, पण प्रयत्नामधल्या, अ, सातत्य नसेल आपल्याकडे तरी प्रॉब्लेम येतो. मग प्रयत्नात सातत्यात आणण्यासाठी आपल्याला शिस्तीची गरज आहे. प्रॉब्लेम हा आहे की प्रयत्नात सातत्य नाही, सोल्युशन हे आहे की शिस्त पाहिजे. मग प्रयत्नात सातत्य आणलं तर ती गोष्ट जी आपण ठरवली तशी होऊ शकते. निगेटिव्ह विचार येत असतील तर पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहायला हवं, पॉझिटिव्ह गोष्टी पाहायला हव्यात, ऐकायला हव्यात सतत. मध्ये मी अच्युत गोडबोलेंचं पुस्तकातला एक रेफरन्स होता की त्यांना जेव्हा व्यसनाधीनता आली होती आणि त्यांनी ठरवलं की नाही आता मी यातनं बाहेर पडणार, तर परत ते विचार, निगेटिव्ह विचार मनात येऊ नये किंवा ते मोह होऊ नये म्हणून ते अठरा अठरा तास पुस्तक वाचायचे. पुस्तक वाचत बसलं की आता दुसरे विचार येऊ नयेत, पुस्तकच वाचत बसायचं. असं काहीतरी करायला हवं की एक्स्ट्रीम काहीतरी करून आपण त्यातनं बाहेर जाऊ शकतो. हा ना थोड्या दिवसाचा पॅच असतो जो फेल्युअरचा असतो तो, त्यातनं आपण एकदा बाहेर पडलो की मग बाहेर पडलो. जसं पहाटे उठायचं असतं ना की रोज वाटतं की उठूया, रात्री वाटतं, गजर झाला की आपण स्नूज करून टाकतो, कारण आपल्याला वाटत असतं पण आपण करत नाही. तर वाटत असणं आणि करणं याच्यामधली जी गॅप असते ना ती एवढीशी असते. ज्या दिवशी पहिलं पाऊल टाकतो, दुसऱ्या दिवशी उठतो, तिसऱ्या दिवशी उठतो, चौथ्या दिवशी उठतो, एकवीस दिवस उठलो की ती सवय लागून जाते. तसंच आहे, सुरुवात ही खडतर असते, जरी आपल्याला वाटलं भारी झाली तरी खडतरच असते. एकदा त्यातनं पार झालो की मग हे सगळ्या गोष्टी आपण अचीव्ह करू शकतो. बस, that's about it. तुम्हाला व्हिडीओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला कसा वाटला. आणि आत्तापर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.